कोटी घेऊन गेलो आहे, तर ते मला त्यांनी परत करावे जर त्यांना ते खरं वाटत असेल तर. मला असं वाटतं की कार्यकर्ता दिवस रात्र मेहनत करत असतो आणि कुठलाही प्रचार न करता त्याच्यावर चहा घेतला, गप्पा मारला की त्याला उत्साह मिळतो. अशा गोष्टी अनेक वेळा अनेक नेते आम्ही सगळेच करत असतो. त्याचं इतकं वातावरण स्थानिक उमेदवाराने करणं मी समजू शकतो, पण राष्ट्रीय नेत्यांनी सुद्धा या पद्धतीचं करणं याचा अर्थ लोकांना कळतं किंवा हे आता घाबरले आहेत, निवडणूक त्यांच्या हातातून जाते आहे, त्यामुळे असा काहीतरी मुद्दा बनवायचा. त्यामुळे मला विरोधी जर जबाबदार असतील तर माझे पाच कोटी परत करते.
तावडे साहेब, खरं खोटं हा भाग वेगळा, परंतु याचा निवडणुकीवरती काय परिणाम होईल विजवी भारतीय जनता पार्टी?
मला वाटत नाही निवडणुकीत याचा काही परिणाम होईल. त्यामुळे निवडणुकीतले अनेक मुद्दे असतात, यात प्रत्यक्ष काही सापडलंच नाही. आणि कुठली डायरी, ती डायरी कुणाची हे त्यांच्या बॅगेतनं काढून डायरी दाखवणार, ते म्हणणार की अमुक नाव तीनशे. मला असं वाटतं की यातलं सगळं वास्तव जनतेला, मतदारांना समजतं.
तीन गुन्हे जे दाखल झाले त्यात तुमचं विश्लेषण काय?
तावडे
जे तीन गुन्हे दाखल झाले,
जे तीन जे तीन गुन्हे दाखल झाले त्यात नंबर एक गुन्हा की मी मतदारसंघाच्या बाहेर सायलेंट पिरियडमध्ये गेलो, हा त्यांचा एक व्हॅलिड असू शकतो. ज्याचं उत्तर माझ्याकडे आहे ते मी त्यांना देणार आहे.
सर, एक आरोप होता. अरे उत्तर तर देऊ.
नंबर नंबर दोन, तिथे आम्ही प्रेस घेतली, तर जी काही तिथे लॉ अँड ऑर्डर पोझिशन झाली होती त्यात हितेंद्र ठाकूर, क्षितिज, राजन हे बोलल्यानंतर ती निवडणार म्हणून ती घेणं आवश्यक होतं. ती प्रेस घेतली, आम्ही काय प्रेस बोलवली नाही, तिथे लोक आली, त्यांना त्यांनी उत्तर दिली. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा हितेंद्र ठाकूर आणि त्यांच्या ह्याच्यावर आहे. त्यामुळे यातला एफ आय आर पैशाच्या विषयात तर माझ्यावर कुठलाच नाही.
टाळायला पाहिजे होतं असं नाही वाटत तुम्हाला?
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह के आरोप लगे आपके ऊपर
तुम्ही काल टाळला असतं तर जरा बरं झालं असतं.
माझं असं मत आहे माझं असं मत आहे, मी पुरा दूंगा, चिंता मत करो, देतो आपण.
पैसे बांटने को लेकर,
माझं असं मत आहे की कार्यकर्ता दिवस रात्र राहुलजी मेहनत करतो, मग घरात लक्ष न देता महिनाभर तो लागलेला असतो आणि निवडणुकीच्या सायलेंट पिरियड का जायचं नाही, तर प्रचार करायचा नाही. मी चाळीस वर्ष राजकारणात आहे, मी वीस वर्ष आमदार होतो, मंत्री होतो, मला हे कळतं. आणि त्यामुळे मी मी आत असतानाचा व्हिडिओ पण आहे, काय बोललो काय नाही, जनरल हवा पाणी जेवताना वेळेवर चालल्यानं निवड आणि मग मतदानाच्या दिवशी कसं सील करायचं काय, असे पाच सात मिनिटं पण नव्हतं आणि ते निघणार होतो. तर मला असं वाटत नाही की असं काही याच्यामध्ये निवडणुकीचा मुद्दा जो असतो की तुम्ही सायलेंट पिरियडमध्ये प्रचार करू नये, तो तर केलाच नाही.
तुम्ही म्हणताय सीसीटीव्ही चेक करावेत या सगळ्या.
नाही, मी आत पाऊल टाक एक मुळात ते विवांता हॉटेल हे त्या ठाकूर ग्रुपचंच आहे. मग एवढा तर मी राजकीय मूर्ख नाही ना की त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन पैसे वाटायला. पण त्यांनी राजकीय मुद्दा केला तो केला, मला त्याविषयी काहीच म्हणायचं नाही. राष्ट्रीय नेते यात पडतात. मी विरोधकाच्याच हॉटेलमध्ये जाऊन आम्ही पैसे वाटू इतके तर आता मूर्ख भाजपवाले राहिले नाहीत, एवढं तर समजायला पाहिजे. आणि त्यामुळे माझं पुन्हा म्हणणं आहे की तिथे माझ्याकडे एक पैसा सापडला नाही, तर जे पाच कोटी राहुल गांधी आणि सुप्रिया सुळेंना दिसले ते त्यांनी प्लीज मला पाठवावे, बँकेत पाठवले तरी माझी काही हरकत
अच्छा, या
सर,
नाही.
निमित्तानं
सर, जिस तरह का आरोप लगा है आपके ऊपर पैसे बांटने को लेकर, उस पर क्या कहना चाहेंगे?
मेरा मानना यह है कि इलेक्शन कमीशन पुलिस ने पूरी छानबीन वहां की. मेरे पास, मेरे बैग में, मेरे गाड़ी में, मेरे बैग था ही नहीं, गाड़ी में मेरे पास कुछ पैसा मिला नहीं. तो मेरा अभी राहुल जी और सुप्रिया जी, सुप्रिया सुले जी से नम्र विनंती है कि आपने जो पांच करोड़ मेरे पास देखे वो मेरे पास थे नहीं, तो वो आपके पास आए होंगे, तो मुझे प्लीज भेज देना वापस.
लेकिन हितेंद्र ठाकुर का कहना है कि।
सर, इस पर चुनाव पे कितना असर देख रहे हैं आप, क्योंकि?